बीज पेरे शेती मग गाडेवरी वाहती, या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे विचारांची शेती, कष्टाची माती आणि सात्विकतेच्या मतीने बहरलेलं बालाघाटावरचं छोटंसं पण सुपरिचित गाव म्हणजे ससेवाडी. 1970-80चं दशक. दळणवळणाची साधनं, शिक्षण आणि सुविधा गावखेड्यांपर्यंत पोहोचल्या नव्हत्या. देवळीतला दिवा, कंदिलाचा मंद प्रकाश माणसा माणसात आपुलकीने तेवत होता. अशा काळात 5 सप्टेंबर 1967 साली राजकुमार यांचा जन्म उदंड वडगाव या गावी झाला. वडील लक्ष्मणराव आणि आई वैजंताबाई यांचे राजकुमार हे ज्येष्ठ चिरंजीव. राजकुमार यांचे बालपण आजोळी म्हणजेच उदंड वडगाव येथे गेले. पहिली ते तिसरीपर्यंतचे शिक्षण प्राथमिक जिल्हा परिषद शाळेतून आजोळीच घेतले, तर चौथीचं शिक्षण त्यांनी ससेवाडीच्या जिल्हा परिषद शाळेतून घेतले. पाचवी ते सातवीचे शिक्षण केंद्रीय प्राथमिक शाळा मांजरसुंबा येथून पूर्ण केले. 1972चा दुष्काळ सरला होता. शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटातून कसा बसा सावरत होता. आपल्यासारखे हलाखीचे जीवन आपल्या मुलांच्या नशिबी येऊ नये हा धोका ओळखून वडील लक्ष्मणराव कदम यांनी शिक्षणाशिवाय पर्याय नाही ही दूरदृष्टी ठेवून राजकुमार यांना पुढील शिक्षणासाठी बीडला पाठवण्याचा निर्णय घेतला. राजकुमार यांचे चुलते RG Kadam यांच्याकडे त्यांना सुपूर्द केले. RG Kadam हे शिक्षणप्रिय शिक्षक म्हणून सेवा करत होते. बीड शहरातील नामांकित शाळा भगवान विद्यालयामध्ये इयत्ता आठवीच्या वर्गात राजकुमार यांना प्रवेश देण्यात आला. याच शाळेत त्यांची जडणघडण झाली. त्यांच्या मनावर सात्विक संस्कार करणारे सृजनशील शिक्षक त्यांना लाभले. बीड ही क्रांतिकारकांची भूमी, चळवळीची जननी. बीडचे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील, खासदार कॉम्रेड गंगाधर आप्पा बुरांडे, कॉम्रेड अतहर बाबर यांच्यासारख्या नेत्यांचा वावर आणि चळवळी इथली माणसं पाहत होती. आणि याच भूमीत इसवी सन 1930च्या दरम्यान कर्मवीर बलभीमराव कदम यांनी मराठवाड्यातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची चळवळ उभी केली होती. अशा महान विभूतींचा आदर्श राजकुमार यांच्या वाचनात आणि प्रत्यक्ष अनुभवात येत होता. त्यांचा आदर्श विद्यार्थी दशेमध्ये त्यांच्या मनात रुजत होता. अगदी याच फळीतील, याच कालखंडातील समाज धुरीणांचे सहकारी असलेले कॉम्रेड विठ्ठलराव कदम ससेवाडीचेच. त्यांनी जाणीवपूर्वक डाव्या विचारांची पुस्तके राजकुमार यांना वाचनासाठी दिली आणि किशोरवयात राजकुमार यांच्या मनात क्रांतीची मशाल शिलगू लागली, पेटू लागली आणि इथूनच खरा धगधगणाऱ्या क्रांतिकारी विचारांचा यलगार सुरू झाला. बीड जिल्ह्यातील बहुचर्चित प्रसिद्ध असलेले बलभीम महाविद्यालय, दीनदलितांच्या, शेतकरी कष्टकऱ्यांच्या मुलांना उत्कृष्ट शिक्षण मिळावे म्हणून समाजसुधारक बलभीमराव कदम यांच्या नावाने हे महाविद्यालय सुरू झाले. याच महाविद्यालयातून 11वी ते पदवीपर्यंत विज्ञान शाखेच्या शिक्षणाला राजकुमार यांची सुरुवात झाली. शिक्षणासाठी ग्रामीण भागातून शहरात आलेल्या मुलांना कठीण संघर्ष करावा लागत होता. त्यांना हाताने स्वयंपाक करून स्वावलंबी शिक्षण घ्यावे लागत होते. तेव्हा स्वयंपाकासाठी स्टोव्ह, स्टोव्हसाठी रॉकेल लागायचे. दिवसातला अर्धा वेळ रॉकेल मिळवण्यासाठी आणि काही वेळ स्वयंपाकासाठी अशी कसरत होती. त्यात पुन्हा शैक्षणिक फी वाढीचे संकट, आर्थिक खचलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांची अशी ही कुचंबणा. राजकुमार यांना महाविद्यालयीन जीवनात विद्यार्थ्यांचे हे दुःख दैन्य सहन झाले नाही. या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवला आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी comrade Athar Babar, comrade Namdev Chavan, comrade Govind Pansare, comrade Bhalchandra Kango अशा दिग्गज श्रमिक कष्टकरी वर्गासाठी सदैव समर्पित जीवन जगणाऱ्या नेत्यांच्या संपर्कात ते आले. त्यांचा सहवास लाभला. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाले होते. बीड शहरातील श्री नारायणगड शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी विद्यालयात शिक्षक भरतीच्या जागा निघाल्या होत्या. सहकार महर्षी व संस्थेचे संस्थापक बळवंतराव कदम हे स्वतः मुलाखती घेत होते. राजकुमार कदम हे देखील मुलाखतीसाठी हजर राहिले आणि 13 जून 1990 रोजी श्री राजकुमार कदम हे विज्ञान विषयाचे शिक्षक म्हणून या संस्थेत रुजू झाले. विज्ञान म्हटले की भौतिक गुणधर्म, रासायनिक अभिक्रिया आणि जैविक संरचना आपल्यासमोर येतात. या समाजाभिमुख संवेदनशील शिक्षकाने केवळ पुस्तकात शास्त्रीय विज्ञान विद्यार्थ्यांना उलगडून दाखवलं नाही, तर सामाजिक अभिक्रियेतून आणि व्यक्तिसापेक्ष गुणधर्मातून जीवनाचं वास्तव, जागतिक ज्ञान विद्यार्थ्यांना दिलं, रुजवलं आणि त्याचबरोबर जीवनाची जैविक मांडणी आणि त्या भोवतालचा संघर्ष त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवला. याचं फलित म्हणजे 90च्या दशकात श्री शिवाजी विद्यालयाच्या शैक्षणिक इतिहासाला, संस्थेच्या कारकिर्दीला सुवर्णकाळ मिळवून देणाऱ्या, कीर्ती मिळवून देणाऱ्या विद्यार्थ्यांनी विश्वरूपी भरारी घेतली. शेकडो विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक, वकील, प्रशासकीय अधिकारी, न्यायाधीश, पोलीस अधिकारी, पत्रकार, समाजसेवक, साहित्यिक सर्वच क्षेत्रात घडले आणि पुढे आले. आज जगाच्या पाठीवर अमेरिका, ब्रिटन, जपान, जर्मनी अशा देशांमध्ये ते सेवा करत आहेत. राजकुमार यांच्यासारखे शिक्षणासाठी जीवन वाहून घेणारे प्रामाणिक शिक्षक या संस्थेला लाभले. मुख्याध्यापक BT Bahir यांच्यासारखे शिस्तप्रिय प्रशासक या संस्थेत कार्यरत होते. कैलासवासी बळवंतराव कदम यांनी लावलेल्या श्री नारायणगड शिक्षण प्रसारक मंडळाचा आता माननीय दिनकरराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली वटवृक्ष झाला आहे.
इसवी सन 1994 साली राजकुमार कदम यांचा सौभाग्यवती विद्या यांच्याशी विवाह झाला. अत्यंत समजूतदार व विचाराने प्रगल्भ अशा सहचारिणी राजकुमार कदम यांना लाभल्या. त्या संस्कार विद्यालय बीड येथे शिक्षिका म्हणून सध्या कार्यरत आहेत. विराज आणि कुमारी शिवानी ही दोन अपत्य त्यांना आहेत. कदम यांच्या लेखन प्रवासात आणि सामाजिक जीवनात कुटुंबाचा मोलाचा वाटा आहे. म्हणूनच ते साहित्यिक, समाज आणि शिक्षण या क्षेत्रात भरीव योगदान देऊ शकले. शिक्षक म्हणून ते सेवा बजावत असताना शिक्षक चळवळीमध्ये त्यांनी स्वतःला गुंतवून घेतले, कारण चार भिंतींच्या आत वर्गखोल्यातून दिलं जाणारं शिक्षण वरवर सोपं नव्हतं. त्यात अनेक कांगोरे, अनेक खाचखळगे होते. गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांपर्यंत शिक्षण पोहोचायला 90चं दशक उजाडलं होतं. गावोगावी खाजगी शाळा सुरू होऊ लागल्या होत्या. शेतकऱ्यांची मातीत राबणारी पोरं शिक्षणाच्या प्रवाहात येऊ लागली होती. अशातच खाजगी शिक्षण संस्थानिकांचं जाळं मजबूत होऊ लागलं. संस्था म्हणजे सरकारनं दिलेली हक्काची जहागिरीच. त्यातूनच शिक्षकांचे प्रश्न, त्यांची पिळवणूक आणि संस्था चालकाकडून होणारा अन्याय पुढे येऊ लागला होता. शिक्षणाचे व्यावसायीकरण झाले, खाजगीकरण झाले. शिक्षणातून केवळ पैसाच मिळाला पाहिजे हे आसुरी लक्ष घेऊन या व्यवसायात राजकीय प्रवेश होऊ लागला. वंचित घटकापर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण पोहोचवण्याऐवजी शिक्षणाला हरताळ फासला गेला आणि शिक्षक नावाचा प्राणी या धंद्यात वेठ पिगार म्हणून काम करू लागला. आयुष्याची स्वप्न घडवणारी, देशाचे भविष्य घडविणारी ज्ञानाची मंदिरं विद्यार्थ्यांच्या आनंदाचे देव्हारे होण्याऐवजी चिंतेचे, समस्यांचे व दडपणाचे शिकार होऊ लागले. ही व्यथा वेदना जशी शिक्षकांची होती तशीच ती लादलेल्या शैक्षणिक हेळसांडीची देखील होती. याविरुद्ध बंड करणार नाही ते राजकुमार कसले? या प्रवाहाला रोखण्यासाठी ते मराठवाडा शिक्षक संघाचे सभासद झाले. तत्कालीन जिल्हाध्यक्ष उत्तमराव सानप यांच्या साह्याने शिक्षकांचे प्रश्न मांडले आणि या ज्वलंत प्रश्नावर दैनिक सुराज्य, दैनिक प्रजापत्र, दैनिक चंपावती पत्र या वर्तमानपत्रातून स्तंभलेखन केले. त्यांच्या या धगधगत्या लेखणीला संपादक सुनील क्षीरसागर आणि सर्वोत्तम गावरसकर यांनी प्रोत्साहित केले. माझे गुरुजी, रोखठोक अशी विविध सदरे लिहून त्यांनी आपल्या लेखणीतून समाजजागृतीचे महान कार्य केले. मराठवाडा शिक्षक संघाच्या तालमीत घडत असताना बीड शहर सचिव पदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. पुढे त्यांनी शिक्षक संघाचे जिल्हा सचिव म्हणूनही काम पाहिले. शेकडो अन्यायग्रस्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. शिक्षणाधिकारी महोदयांसोबत सातत्याने तक्रार निवारण बैठका लावून शिक्षकांचे प्रलंबित वैयक्तिक व सामूहिक प्रश्न मार्गी लावले.
याच दरम्यान 2017 साली त्यांना श्री शिवाजी विद्यालयाच्या उपमुख्याध्यापकपदी बढती मिळाली आणि 2022 साली मराठवाडा शिक्षक संघाच्या विभागीय सरचिटणीसपदी त्यांची निवड करण्यात आली. तर जून 2025 ते डिसेंबर 2025 या दरम्यान त्यांना बळवंतराव कदम महाविद्यालय येळंबघाट या ठिकाणी प्राचार्य म्हणून सेवा देण्याची संधी मिळाली. अनुभव वाढत होता तशी जबाबदारीही वाढत होती. राजकुमार कदम यांनी मराठवाडा शिक्षक संघाची मजबूत बांधणी तर केलीच, त्याचबरोबर जुनी पेन्शन आणि सर्वांना 100% अनुदान हे मुद्दे घेऊन मराठवाडाभर भव्य मोर्चे काढण्यात आले. याचे पडसाद राज्य पातळीवर उमटले. परिणामी 2023मध्ये राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने बेमुदत संप केले. 7 दिवस संप सुरू राहिला. पेन्शन देणार नाही म्हणणाऱ्या महाराष्ट्र सरकारने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सामाजिक व आर्थिक सुरक्षा मान्य केली आणि जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना जाहीर केली. संघटनेचे सरचिटणीस म्हणून राजकुमार कदम यांनी मराठवाड्याचे नेतृत्व केले. या सामाजिक आणि संघटनात्मक कार्यामध्ये राजकुमार कदम यांना आमदार PG Dasturkar, आमदार प.म. पाटील, मराठवाडा शिक्षक संघाचे नेते PS Ghadge, VG Pawar यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच चळवळीतील DG Tandale, Kalidas Dhapate, Ganesh Ajbe, दिवंगत DT Nagare, Yuvraj Murumkar, Vinod Sawase यांचा सहवास व सहकार्य कायम राहिले. त्यांचा हा प्रवास वादळासारखा व्यवस्थेच्या विरुद्ध धुसमत राहिला, घोंगावत राहिला. समाज आणि समाजाचे प्रश्न कधीच संपत नसतात. व्यवस्था नवीन प्रश्नांना घेऊन सतत प्रसवत असते आणि त्यातून काही वेदना जन्म घेतात, काही अन्यायी वृत्ती आणि विकृतीही जन्माला येतात. परंतु या घटना आणि विघटनातून, अन्यायग्रस्तांच्या हुंकारातून एक विज्ञान आकाराला येते. मुक्तीचा मार्ग, लढण्याचा सन्मार्ग आणि ज्ञानाच्या लेखणीची मशाल घेऊन, ते म्हणजे राजकुमार कदम यांच्यासारख्या शिक्षकाच्या, साहित्यिकाच्या रूपाने. एक यशस्वी लेखक म्हणून, शिक्षक म्हणून आणि चळवळीचा सक्रिय कार्यकर्ता, नेता म्हणून त्यांनी भूमिका पार पाडली. बीड जिल्ह्याच्या इतिहासात आणि मराठवाड्याच्या सुवर्णपानातून एका विलक्षण कर्मयोद्ध्याचे नाव हरवून गेले होते. ती इतिहासाची पाने शोधून इसवी सन 1930च्या स्वातंत्र्यपूर्व काळातील एका समाजसुधारकाचे गाळीव चरित्र राजकुमार यांनी शब्दबद्ध केले. यासाठी अनेक संदर्भ मिळवण्यासाठी मराठवाड्यात भ्रमंती केली. यासाठी दिवंगत प्राचार्य PB Sawant यांनी मार्गदर्शन केले. या सर्व कष्टातून राजकुमार कदम यांच्या लेखणीतून एक ऐतिहासिक ठेवा लोकांना ग्रंथरूपाने उपलब्ध झाला, तो म्हणजे समाज सुधारक बलभीमराव कदम यांच्या चरित्र ग्रंथाच्या माध्यमातून. मराठवाड्याचा लुप्त होऊ पाहणारा सामाजिक, शैक्षणिक इतिहास जगासमोर आला. मुंबई येथील लोकवाङ्मय गृहाने हा ग्रंथ प्रकाशित केला आहे. याबरोबरच कॉम्रेड गोविंद पानसरे अमृत महोत्सव समितीच्या वतीने कॉम्रेड विठ्ठल कदम, कॉम्रेड अतहर बाबर यांची चरित्रे प्रकाशित केली.
वेद प्रासंगिकांचा हा लेख संग्रह समाजाचा आरसा म्हणून सदैव वाचकांच्या जागृतीची चेतना देत राहील. राजकुमार कदम यांच्या या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा, गुणांचा आणि लेखणीचा गौरव पुणे येथील काव्यमित्र संस्थेने 2017 साली गुणवंत शिक्षक पुरस्कार देऊन केला. बीडच्या मातृभूमी प्रतिष्ठानच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले, तर बीड जिल्हा मराठा सेवा संघाने मराठा भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. केज येथील क्रांतिसिंह प्रतिष्ठानने क्रांतिसिंह नाना पाटील पुरस्कार देऊन राजकुमार कदम यांच्या क्रांतिकारी विचार कार्याचा आदर केला. 31 डिसेंबर 2025 रोजी ते नारायणगड शिक्षण प्रसारक मंडळाच्या बळवंतराव कदम महाविद्यालय येळंब घाट येथून सेवानिवृत्त होत आहे. असेही कदम सर सामाजिक भान घेऊन समाजाला परिवर्तनवादी विचारांचा ठेवा देऊन लेखणीला बहरत ठेवणारे ध्येयवेडे शिक्षक आहेत. आयुष्यभर ज्ञानदान करीत असतानाही कुठेही सर्वांना शिक्षण हा मर्मभेदी प्रश्न विचारण्याचे धाडस एखादा परिवर्तनवादी लेखकच करू शकतो, कारण त्याला न्याय, स्वातंत्र्य, समतेचं मूल्य रुजवायचं आहे. परिवर्तनवादी समाज व्यवस्था घडवायची आहे. शिक्षक होणं हे काही साधारण मूल्य नाही, तर ज्याने हे विश्व निर्माण केलं आहे त्या विश्वात्मकालाही घडवणारा गुरुजीच आहे. विश्वनिर्मितीचे शिक्षण देणारा, ज्ञान देणारा उत्तम मार्गदर्शक हा शिक्षकच आहे आणि म्हणूनच शिक्षक हाच खऱ्या अर्थाने विश्वकर्मा आहे. या सर्व भूमिका पार पाडत जगाची, समाजाची, देशाची आणि राज्याची वाटचाल मानवी प्रगतीच्या दिशेने सात्विक आणि सृजनशील व्यवस्थेने, व्यवस्थापनेने व्हावी ही तीव्र अभिलाषा घेऊन श्री राजकुमार कदम यांनी शिक्षक, लेखक म्हणून संघर्षाचा आरसा, क्रांतीचा आरसा सोबत घेऊन वाटचाल केली आहे आणि पुढेही ते करत राहतील या विश्वासासह खूप खूप शुभेच्छा.
ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे. दान दिल्याने ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.